आणि चर्चेअंती त्या ठिकाणी सक्षम उमेदवार निवडून येतात. निवडणूक ही त्या ठिकाणी आपला विचार, आपली या ठिकाणी ताकद वाढली पाहिजे या दृष्टीने असते. ज्याला तिकीट मिळतंय या ठिकाणी त्यांनी फार मोठं मानून घ्यायचं नाही आणि ज्यांना मिळत नाही त्यांनी सुद्धा स्वतःला कमी समजून घ्यायचं नाही. फक्त कुठेतरी उमेदवार कुठेतरी एखाद्याला 5 मतं पडू शकतात तर एखाद्याला 7 पडू शकतात, असा 2 मताचा फरक असतो. त्यामुळे भेटलं म्हणजे मोठं आणि नाही भेटलं म्हणजे आपण छोटं हा विचार मानायचा नाहीये. आपल्याला सगळ्याला मिळून या तालुक्यामध्ये पार्टीने नेतृत्व ठरवलेलं आहे. राजे मालकांच्या नेतृत्वात इथे भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने लढणार आहे. आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी जुनं नवं भाजप सगळ्यांनी मिळून ताकदीनं घराघरामध्ये, मोहोळच्या घराघरामध्ये कमळ चिन्ह पोहोचवायचंय. अजून आपल्याकडे वेळ आहे. आपल्या सर्वेमध्ये आता पार्टीने सर्वे सुरू केलेला आहे. आज त्या ठिकाणी घराघरामध्ये, वार्डा वार्डात लोक जाऊन विचारतात, त्या सर्वेमध्ये तुमचं नाव आलं पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करा. मला या ठिकाणी पार्टीने संधी दिली, आपण सगळ्यांनी आमंत्रित केलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल भारतीय जनता पार्टी.